आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली. त्यांच्या या अटकेच्या निषेधार्थ सांगलीत आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. सांगलीतील स्टेशन चौक येथे एकत्रित येत कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन निदर्शनं केली. अरविंद केजरीवाल हे देशातील सक्षम चेहरा म्हणून पुढे येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची हुकुमशाही सुरू असून केजरीवाल यांची धास्ती त्यांनी घेतल्यानेच ईडीमार्फत सदरची कारवाई करण्यात आल्याचा आरोप यावेळी आपच्या कार्यकर्त्यांनी केला. तसेच देशातील जनताच आता याला उत्तर देईल असे मतही यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
हुकुमशाही सरकारचा धिक्कार असो. इन्कलाब जिंदाबाद. आम आदमी पार्टीचे संस्थापक दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल साहेब यांना ईडीने अचानक अटक केली. त्यामुळे अचानक अटक केल्यामुळं जे राजकीय षडयंत्र या भारतीय जनता पार्टी सरकारनं या देशामध्ये रचलेलं आहे, ह्याचा एक भाग या ठिकाणी काल दिसून आलेला आहे. अरविंद केजरीवाल यांचा आज देशात एक सक्षम पर्याय म्हणून उभारत आहेत. अरविंद केजरीवाल यांनी केलेले विकासाची कामं, केलेले त्यांचे एज्युकेशन, त्यांनी केलेले स्वास्थ्य आरोग्य सुविधा, त्यांनी दिलेले सर्व टॅक्सेस, करमाफी या सर्वांचा या देशामध्ये सर्व राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये एक विचारानं आम आदमी पार्टीचे रचना किंवा आम आदमी पार्टीचे विचारसरणीचे अरविंद केजरीवाल तयार होत आहेत. याची धास्ती या भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी मान्य आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं त्यांच्याबरोबर असणारे गृहमंत्री श्री अमित शहा यांनीही त्यांची धास्ती घेतल्याने रात्री अचानक दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करून एक राजकीय षडयंत्र या ठिकाणी ते रचत आहेत. आम्ही सर्व सांगली जिल्ह्याच्या वतीनं या अटकेचा निषेध करून या हुकुमशाही सरकारच्या विरोधात या ठिकाणी निदर्शनाने आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. जय हिंद, जय भारत.